ठाकरे वाकत झुकत गुडघे टेकवत नाही. मुंबईत ठाकरे नावाचं रसायन वेगळंच आहे. भल्या भल्यांना याचा अनुभव आला आहे. हिंदुस्थानात सोडा, आखातात सुद्धा ठाकरेंची ओळख सांगितली जाते. बाळ ठाकरे रहते है वही बंबई है. मुंबईसाठी ठाकरेंनी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं. मोरारजीभाई देसाई अमेरिकेचे नव्हते, पण त्यांनी ठाकरे विरोधात राजकीय एल्गार केला, त्याचं काय झालं? भुजबळांनी सत्तेचा माज दाखवत ठाकरेंना राजकीय तुरुंग दाखविण्याच्या नादात आपलेच दात घशात घालून घेतले. संजय दत्त, दादा कोंडके यांना बळकट करण्यात ठाकरे नावाचे मोठे योगदान आहे. उद्धवजी ठाकरे त्याच फळीचे नेतृत्व आहे. सुप्रीम कोर्टातील केस वगळता आज तरी त्यांच्याजवळ काहीच नाही. पण मुंगीसारखी माणसं ती सुद्धा राष्ट्र महाराष्ट्रात आपल्या पाठी उभी आहेत याची पक्की खूणगाठ त्यांनी बांधली आहे. म्हणून ठाकरे वाकत नाही, झुकत नाही, गुडघेसुद्धा टेकवत नाही. मातोश्रीसमोर गुडघ्यात वाकले त्यांच्यासमोर ठाकरे वरीलपैकी कोणतीच क्रिया करणार नाही. सगळे अवजारे ठाकरेंसमोर बोथट झाली आहेत. मुंबईकर उधारी पाधारीवर प्रेम कधीच करत नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.